नमस्कार मित्रांनो, मी यशवंत आणि तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनल मराठी इन्फो कॉर्नरमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो.
आज आपण R T E पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया दोन हजार सव्वीस ते सत्तावीस पूर्णपणे समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मध्येच मी तुम्हाला एक महत्त्वाची ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे कुठेही स्किप करू नका. सुरुवात करण्याआधी सगळे आवश्यक कागदपत्र स्कॅन करून तयार ठेवा. मुलाचा आधार कार्ड, जन्मदाखला, उत्पन्न दाखला, पत्त्याचा पुरावा. प्रत्येक फाईल सहाशे किलोबाईटच्या आत असावी, नाहीतर अपलोड करताना अडचण येऊ शकते. चला तर मग सुरुवात करूया.
सर्वात आधी रजिस्ट्रेशन प्रोसेस. तुमच्या पी सीवर गुगल क्रोम किंवा कोणताही ब्राउझर उघडा. सर्च बारमध्ये R T E admission दोन हजार सव्वीस ते सत्तावीस असे टाईप करा. पहिला अधिकृत पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. वेबसाईट उघडल्यावर सर्व सूचना काळजीपूर्वक वाचा. हवे असल्यास डिस्क्रिप्शनमधील लिंक किंवा वरच्या कोपऱ्यातील माहिती बटनावर क्लिक करून व्हिडिओ मार्गदर्शन पाहू शकता. यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करा. मग न्यू रजिस्ट्रेशन निवडा. तुमचा जिल्हा निवडा. मुलाचे आडनाव, नाव आणि मधले नाव भरा. मुलगा किंवा मुलगी दिव्यांग असल्यास येस निवडा, अन्यथा नो. जन्मतारीख निवडताना आधी वर्ष, मग महिना आणि नंतर तारीख निवडा. खाली वय आपोआप कॅल्क्युलेट होईल. जर वय पात्र नसेल तर सिस्टीम लगेच दाखवेल. कॅप्चा टाका आणि तुमचा मोबाईल नंबर भरा. रेजिस्टरवर क्लिक करा. तुमची नोंदणी पूर्ण झाली आहे. ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवर एस एम एसद्वारे येईल. ते नीट लिहून ठेवा. आता युजर लॉग इन दोन हजार सव्वीस ते सत्तावीस या विभागात जा. ॲप्लिकेशन I D, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करा. पहिल्यांदा लॉग इन केल्यानंतर पासवर्ड बदलणे आवश्यक आहे. ओल्ड पासवर्डमध्ये एस एम एसमधील पासवर्ड टाका.
न्यू पासवर्डमध्ये अल्फा न्यूमरिक पासवर्ड तयार करा. उदाहरणार्थ, मराठी ॲट दोन हजार सव्वीस असा पासवर्ड ठेवू शकता. पहिला अक्षर मोठा, बाकी लहान, मध्ये ॲट आणि एखादा अंक असावा. तोच पासवर्ड पुन्हा टाकून सबमिट करा.
आता पुन्हा नवीन पासवर्डने लॉग इन करा. चाइल्ड इन्फॉर्मेशन विभागात मुलाचे नाव तपासा. आईचे पहिले नाव, वडिलांचे पहिले आणि मधले नाव भरा. पालकांची स्थिती जनरल, विडो, डिवॉर्स्ड इत्यादी योग्य पर्याय निवडा. पूर्ण पत्ता नीट भरा आणि सेव्ह करा. यानंतर लोकेशन कॉन्फर्मेशन येईल. जी मॅप बटनावर क्लिक करा. जर लाल चिन्ह योग्य जागी नसेल तर ते तुमच्या घराच्या अचूक ठिकाणी ड्रॅग करून ठेवा. लँडमार्कमध्ये कॉलनी, गाव किंवा शहराचे नाव टाका. योग्य लोकेशन निवडून सेव्ह आणि अपडेट करा. ॲड्रेस अपडेटेड असा संदेश आल्यावर ओके करा. जर पेज लोडिंग होत राहिला तर रिफ्रेश करा किंवा पुन्हा लॉग इन करा. आता ॲप्लिकेशन विभागात जा. स्टँडर्ड निवडा, रिलिजन निवडा, कॅटेगरी निवडा. जर जनरल, ओ बी सी किंवा एस बी सी असून वार्षिक उत्पन्न एक लाखांपेक्षा कमी असेल तर ई डब्ल्यू एस निवडा. आधार कार्ड असल्यास येस निवडा आणि आधार क्रमांक टाका. ई डब्ल्यू एस असल्यास वार्षिक उत्पन्न भरा. वैध ईमेल I D टाका. तुमच्याकडे आवश्यक कागदपत्रे असल्यास येस निवडा आणि सेव्ह करा.
आता सर्वात महत्त्वाचा टप्पा, डॉक्युमेंट्स अपलोड. डॉक्युमेंट टॅब उघडा. सर्व आवश्यक कागदपत्रांसाठी अपलोड बटन दिसेल. प्रत्येक फाईल सहाशे किलोबाईटच्या आत असावी. जर फाईल मोठी असेल तर काय करायचे? नवीन टॅब उघडा आणि पी डी एफ कॉम्प्रेसरसाठी सर्च करा. उदाहरणार्थ, I love P D F he website वापरू शकता. तिथे जाऊन तुमचे पी डी एफ अपलोड करा. आणि कॉम्प्रेस पर्याय निवडा.
कॉम्प्रेस झालेली फाईल डाउनलोड करा. आता पुन्हा आर टी ई वेबसाईटवर येऊन योग्य जागी कॉम्प्रेस्ड फाईल अपलोड करा. सर्व कागदपत्र अपलोड केल्यानंतर अपलोड डॉक्युमेंट बटनावर क्लिक करा. यानंतर स्कूल सिलेक्शन विभागात जा. विदिन एक किलोमीटर शाळा निवडा. जर एक किलोमीटरमध्ये शाळा दिसत नसेल तर वेबसाईटवर क्वेरी रेज करण्याचा सल्ला देतो. जास्तीत जास्त दहा शाळा निवडता येतात, त्यामुळे काळजीपूर्वक निवड करा. सेव्ह करून पुढे जा. शेवटचा टप्पा, फायनल सबमिशन. फायनल सबमिशन टॅबवर क्लिक करा. सर्व माहिती, लोकेशन आणि निवडलेल्या शाळा पुन्हा एकदा तपासा. कॉन्फर्मेशन बॉक्सला टिक करा आणि सबमिट करा. फायनल मेसेज दिसेल. त्यानंतर लॉग आउट करा आणि पुन्हा लॉग इन करून जनरेट पी डी एफ बटनावर क्लिक करा. अर्जाची P D F file download करून सुरक्षित ठेवा. सर्व मूळ कागदपत्रांची फाईल तयार ठेवा. लॉटरी प्रक्रियेसाठी शुभेच्छा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी मराठी इन्फो कॉर्नरला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.